झालं का?
अच्छा, आणि किती छान वाटलं भेटून. हॅलो, तर आम्ही सेंटरवरनं इकडे चाललो आहे कॉलेज रोडला आणि आज मला पाणीपुरीची क्रेविंग होत होती, मग पारस.
बापरे, काय रप करून गाडी काढतोय.
नाही लागणार.
काय बोलता?
20 मिनिटाचे बॉक्स ठेवायला
का 20 का भाई?
20 जण 20 जण.
मस्त आहे का?
क्वालिटी मस्त.
सजवूया ना आम्ही पण. लोक अर्धा अर्धा किलो रांगोळ्या घेतात, त्याला आम्ही 10-10 रुपयाच्या रांगोळ्या घेतो. आपल्याला येतच नाही रांगोळी काढता, तर करणार काय?
जा दुसरं मागे.
नहीं, रेट एकदम कट करके। अभी सब फिर चालू ही हुआ है, पूरा वन पीस वाला रेट।
तो वो कब तक फिर मतलब हमको ऐसा मिलेगा?
मेरे पास रेडी है आपको।
रेडी है?
हाँ।
मग काय बघायचं, इथं घ्यायचं का मग? हाँ.
आपको और कुछ आइटम देखना है, वो भी दिखा देता हूँ। आप रेंज बता दीजिए कितना लगेगा।
नहीं, ठीक है ना, ये मतलब हमको 15 ही पीस चाहिए.
नहीं, आपका रेंज कितना चलेगा? दूसरा कोई आइटम भी अगर वो रेंज में रहेगा तो दिखा दूंगा।
तो अभी आप दिखाओ, हमको समझ में आएगा तो हम दे देंगे हम, लेकिन
आप लेके आई, मैं एक ही वन टाइम सोल्यूशन निकालता हूँ.
समोर त्यांच्या इथे ठेवल्यावरती ठेवली पण चालेल.
चालेल ना, त्याला काय प्रॉब्लेम आहे तेव्हा?
हाँ, मतलब आपने टेबल पे भी रखा तो अच्छा लगेगा.
ब्रो ब्रो
मस्त वाटेल.
स्क्रू लगाने.
रख के जाइए.
सो वॉच घेतल्यानंतर मी दुकानाच्या बाहेर उभी होती, कारण तिथं वॉचचं बिल बनत होतं. सो मी काही नोटीस केलं, तिथं हा जो मुलगा आहे त्याच्यासमोर दोन लेडीज आहेत, त्या त्याच्यासोबत कपडे वगैरे घेत होते आणि "ये नहीं दिखाओ भैया, वो दिखाओ, वो नहीं भैया, वो दिखाओ" असे करत होते, जसं आपण लई मोठ्या शॉपमध्ये आलो आहे. आणि कपडे घेतल्यानंतर तर ती त्याच्यासोबत अशी बार्गेन करत होती की बापरे, की आपण एखाद्या शोरूममध्ये पण नाही बोलत.
माझ्या नवऱ्याला ना जिथं तिथं आहे ना महाराजांचीच मूर्ती लागते.
पाहिलं
कोणाला गिफ्ट द्यायचं आहे तर महाराजांची मूर्ती, कोणाला काय करायचं आहे तर महाराजांची मूर्ती, कोणाला फ्रेम द्यायची आहे तर महाराजांची, बस. बाकी दुसरं कुठं काय दिसणारच चालू केलं नाही. जिथं दात हस रे हो आप, जिथं बघितलं ना तिकडे यांना ना फक्त महाराजांची मूर्ती विचारायची असते, कितीला काय आणि किती महाराजांच्या मूर्ती घेणार यार. काहीतरी हद असते ना. सारखं तेच, सारखं तेच कशाला?
सरळ घेऊ,
नाही, नको घरी आता, मी थकली यार.
सरळ घेऊ का इथून घेऊ?
इथून घ्या, इथून घ्या. चलो.
लोढा घड्याळ घ्यायचं का?
काय?
लोढा घड्याळ.
खूप थकलो, खूप थकलो. दिवसा आलो होतो शॉपिंग करायला, रात्र झाली पार. पूर्ण मार्केटमध्ये गर्दी आहे. फर्निचर मार्केट म्हणा किंवा काहीही म्हणा, पूर्ण मार्केटमध्ये खूप गर्दी आहे. आणि फायनली आम्ही निघालो तिथून आणि हा होता आमचा फर्स्ट डे शॉपिंगचा.
फर्निचर मार्केट हे ते सर्व करून आता घरी चाललोय. आता रोज थोडं थोडं सामान घेतोय
यार, बघतो आता आता आहेत ते टाकले तुम्ही मला सगळं. आता बघतो जरा चालू ठेवलं.
रोज. अजून कोणाचे कपडे वगैरे घेऊन नाही झालेले.
कारण काय हा त्यांच्या इथे फोटो कशाला काढले त्यांनी? सगळे चौकर पण झाले ना. आता पहिलं पहिलं विचारायचं. हा. मग बोलला नाही का कोण है या कुछ?
अगं, कशाला मोबाईल बघते ग?
हाँ, तो घर की लाइट कैसी जाएगा? बाकी एसी वगैरह का बटन बंद केलं ना?
चालेल, thank you.
Thank you.
दुपार झाली आहे, मला जायचं आहे कामाला, पण मी इथं कामं करत बसली आहे घरचे, कारण काल काल म्हणा किंवा मागच्या 8 दिवसापासून माझे काम होत नाही आहे, तर माझी खूप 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 चिडचिड झाली आणि मी काल घरात कोणासोबत बोललीसुद्धा नाही. मला एवढी चिडचिड होत होती. सो मी आता विचार केला की मी सर्व काम आवरूनच जाते, म्हणजे संध्याकाळी आल्यावर कसली कटकट नको आणि माझा मूड खराब व्हायला नको. आणि आता मी जेवणाला बनवत आहे, तुम्हाला दाखवते. इथं पालक मी साफ करून घेते. इथं भात ठेवलंय शिजवायला, कारण अमितला भातच लागतो. सो भाजी हे करते. आणि अर्पिता गेली आहे स्कूलला, ती चॉकलेट्स घेऊन गेलेली आहे, कारण आज स्कूलचा लास्ट डे आहे आणि तिचं बर्थडे आहे 24ला. सो आज लास्ट डे आहे स्कूलचा, वॅकेशन स्टार्ट होते, तर तिला चॉकलेट्स घेऊन जायचे होते. तर मी तर काल तिला डायरेक्टली नाहीच बोलली, पण तिने आता ट्युशनवरून आल्यावर तिच्या पप्पाला कॉल केलं आणि म्हटली की मला चॉकलेट्स पाहिजेले, तर तिला चॉकलेट्स घेऊन दिले. आणि खरंच खोटं नाही सांगत, तिने मला सस्त्यामध्ये निपटवलं आहे, कारण की मी घेणार होती दुसरे चॉकलेट्स आणि ती छोट्या 1-2 रुपयाच्या चॉकलेट्सवर तिने ॲडजस्ट केलं, ते मला खरंच खूप आवडलं. सो मी तिला तीनदा विचारलं, तुला चालेल ना, तुला चालेल ना, तुला हे चॉकलेट चालेल ना? हो मम्मा मी चालवून घेईन, काय प्रॉब्लेम नाही, असं बोलली आणि ती गेली. मला खरंच खूप बरं वाटलं की तिने ॲडजस्टमेंट केला, अदरवाईज ती ॲडजस्टमेंट करत नसते कुठल्याच गोष्टीची. तिचे जे हट्ट आहे ते पूर्ण करणं तो आमचा काम आहे, पण मला योग्य नाही वाटत सर्व गोष्टी करायला, पण तिच्या पप्पामुळं मला पण अग्री व्हावं लागते असं. आता तर ती गेली आहे स्कूलला, माझ्या कामाची वेळ होते, आपण बोलू नंतर. So stay tune.
अरे वो चव्हाण का बाकी का पेमेंट.
हाय कर.
बोललो मी आता त्याशी, उससे करा गेले बोललो.
ए, तुला इथे बस ना सुसूला या.
DMart DMart खूप गर्दी आहे. हा चांगला वाटतोय तो पण.
चांगला वाटतो ना आपण.
काय झालं, काय झालं?
चल चल जाऊ दे. नाही. मम्मा मी आणते
काढून आपल्याला.
कुठे गेला?
ना, कशाला हाताला पकडायचं. कुकी
तू व्हिडिओ एडिट कर, माझं नको करू.
कुकी नाही नाही कुकी बाबू ना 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 बाबू सोड, काकाचं आहे ते, काका ओरडतील. कुकी एवढा डॅन्ड्रफ झाला.
अमित.
हे पकड. आपल्या बोलले नाही. हा, तसं कर. तिकडे.
घेतला का?
हा. अरे आपण बेकिंग होते तर जाणार ना.
होय.